आवाज नमस्कार मी सगळ्यांचं स्वागत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात अकाली निधन झालं त्यांच्या निधनानंतर पवार कुटुंबासह महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला दरम्यान अजित पवार यांच्या निधनामुळे आता उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी कोणाकडे दिली जाणार अजित पवारांकडे असलेल्या अर्थ खात्यांची जबाबदारी कुणाकडे दिली जाणार तसे सुनेत्र पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली जाणार का याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत यावर आता सुनील तटकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे अकाली जाण्याचा धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेलं नाही आम्ही आम्हाला वाटते दादा आमच्यातच आहे त्या शोकमल्ला अवस्थेमध्ये आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत त्यामुळे त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे आणि त्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्या समोर या व्हावं याच विनंबर भावनेंनी मी या ठिकाणी आलो होतो त्यापेक्षा मला या काही बोलायचं साहेब सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली याच्यावर खूप वेगवेगळी चर्चा सोडली नेमकी भेट कशाची होती काय कारण आज भेट जरूर झाली सुनेत्रा बहिणी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे धार्मिक भीती झाल्याच्या नंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरू जनतेच्या मनातलं आमच्या आमदारांच्या मनातलं वहिनींच्या सोबत बोलणं परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टीतून अत्यंत महत्त्वाचं आहे संवेदनाशील आहे आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादाने ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोक बघणं आहे दोन दिवस प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत बाकीचा जो विषय असेल विषयाच्या चर्चा नाही मुख्यमंत्र्यांची भेट नोटीस झाली मुख्यमंत्री ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा